नाशिक जिल्ह्यातल्या लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा गदारोळात पार पडली. विषय क्रमांक 8च्या मुद्द्यावर सत्ताधारी गटाने विद्यापीठ व्हावे यासाठी आग्रह धरला, तर माजी सरचिटणीस नीलिमाताई पवार यांच्या गटाने विद्यापीठ होऊ नये म्हणून विरोध दर्शवला. गदारोळात पार पडलेली या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये 7 विषय सर्वानुमते मंजूर झाले, तर विषय क्रमांक 8चा मराठा विद्या प्रसारक संस्थेचे विद्यापीठ करावे या विषयावर सभासदांनी प्रचंड गदारोळ केला. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे खाजगी विद्यापीठ करावे हा विषय क्रमांक 8 विषय पत्रिकेमध्ये ठेवण्यात आला. यावेळी संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी विषय क्रमांक 8 हा विद्यापीठाचा विषय वाचल्यावर अनेक सभासदांनी याला विरोध दर्शवला आणि या विषयावर अध्यक्ष सुनील ढिकले यांनी संस्थेचे अध्यक्ष या नात्याने जाहीरपणे विरोध केला. त्यानंतर अनेक सभासदांनी विद्यापीठ होऊ नये यासाठी घोषणाबाजी केली, तर अनेक सभासदांनी विद्यापीठ व्हावे यासाठी पाठिंबा दर्शवला. खुर्च्या अपुऱ्या पडल्याने सभासदांनी सभेत सुरुवातीपासूनच गोंधळ घातला. विषय क्रमांक 8 खाजगी विद्यापीठ घेता सभेत सभासदांची घोषणाबाजी सुरू. मराठा विद्याप्रसारक विद्यापीठ समर्थनार्थ आणि विरोधात सभासदांनी दिल्या घोषणा. विषय 1 ते 7 वार्षिक सभेत मंजूर, 8वा अध्यक्षांनी केला नामंजूर. सभासदांनी व्यासपीठाच्या दिशेनं बाटल्या फेकल्याने वाढला गोंधळ. माईकची पळवापळवी, ठाकरेंनी ध्वनी यंत्रणा बंद करण्यास सांगितले. काही सभासदांनी पेपरवर मंजूर लिहून ते व्यासपीठावर झळकवले. मंत्री ॲडव्होकेट कोकाटेंचा लेख कृषी अंकात छापला जाणार असल्याची सरचिटणीसांची माहिती. व्यासपीठावर जागा मिळण्यासाठी काही सभासदांची चढाओढ. वयोवृद्ध सभासदांना सभागृहात मागच्या बाजूला लागले बसावे. तरुणाई बसली व्यासपीठाजवळ. सभेत प्रचंड गदारोळ झाला. सभासदांनी माईक हातात घेत विद्यापीठ होऊ नये म्हणून घोषणाबाजी केली, तर विद्यापीठ झालंच पाहिजे यासाठी काही सभासदांनी घोषणाबाजी केली. सरचिटणीस नितीन बाबूराव ठाकरे यांनी सभागृहाबाहेर येत प्रतिसभा घेतली. यावेळी अध्यक्ष सोडून सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी विद्यापीठ होणार असल्याचं सभासदांनी कौल दिल्यामुळे विद्यापीठ होणार असं सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी जाहीर केले.
या ठिकाणी आपल्या या कार्यकारिणी मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्व सन्माननीय सभासदांनी मविप्र विद्यापीठ व्हावे याला कौल दिलेला आहे आणि जास्तीत जास्त सभासदांनी हे विद्यापीठ व्हावं हे संस्थेच्या हिताचं आहे असं सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. हे विद्यापीठ कार्यकारिणी मंडळ केला त्याच्याबद्दल त्यांचे आभार आणि अध्यक्षांनी अत्यंत बेजबाबदार पद्धतीने सभा चालवली त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि त्या ठिकाणी सभासदांना बोलू दिलं नाही आणि तो माईक स्वतःच हातात घेऊन कोणत्याच सभासदांचे म्हणणं मांडू दिलं नाही, त्याच्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो आणि सर्व सभासदांना आभार व्यक्त करतो की त्यांनी बहुसंख्य मताने विद्यापीठ व्हावं असं मत मांडलेलं आहे आणि त्याबद्दल
खाजगी हा विषय सार्वजनिक संस्थेसाठी नाही. आमच्या सार्वजनिक संस्थेला सार्वजनिक विद्यापीठ आहे. सध्या आम्हाला खाजगी विद्यापीठ नको म्हणून विरोध आहे. तळागाळातल्या लोकांना शिक्षण देणारी ही संस्था आम्ही एका खाजगी व्यक्तीच्या ताब्यात जाऊ देणार नाही, असे माजी सरचिटणीस निलिमाताई पवार यांनी म्हटलं आहे.
खरं म्हणजे काय माहिती का, खाजगी हा विषय सार्वजनिक संस्थेसाठी नाही. खाजगी विद्यापीठ हे आम्हाला सूट होणार नाही. तुम्ही बघितलं असेल की किती सुविधा इथं आहे. सरचिटणीस स्वतःच्या तोंडाने सांगतात आम्हाला हे खाजगी विद्यापीठ नको म्हणून विरोध. त्यांना खाजगी विद्यापीठ हवं होतं. खाजगी विद्याचे फायदे तोटे मी तुमच्याकडे दिलेले आहेत. आमच्यासारख्या सार्वजनिक संस्थेला सार्वजनिक विद्यापीठ आहे ते भविष्यात घ्यावं लागेल, आज नाही. खाजगी विद्यापीठाकडे ही संस्था आम्ही जाऊ देणार नाही.
सभासदांच्या रेट्यापुढे सरचिटणीसांना बोलता आलं नाही. सरचिटणीसांची बाजू सभासदांना पटली नाही. सभासदांनी विद्यापीठाचा 8 नंबरचा विषय सभासदांनी फेटाळून लावला आहे, असं अध्यक्ष सुनील ढिकले यांनी म्हटलेलं आहे.
सभासदांच्या रेटापुढे सरचिटणीसांना बोलता आलं नाही. सभासदांनी त्यांची बाजू सुद्धा त्यांना मांडू दे, त्यांची जी बाजू होती ती सभासदांना पटली नाही. सभासदांनी विरोधी पवित्रा घेतला आणि विद्यापीठाचा जो विषय 8 नंबर तो त्यांनी फेटाळून लावला.
खाजगी विद्यापीठ हा सर्वात मोठा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आमच्या समाजाचा. ही संस्था चॅरिटी ऍक्ट खाली रजिस्टर्ड आहे. खाजगी विद्यापीठ हा युनिव्हर्सिटी ऍक्ट आहे, त्यामुळे आम्ही याला विरोध केला आहे आणि तो सर्वानुमते अध्यक्षांनी मंजूर केलेला आहे. धन्यवाद.
खाजगी विद्यापीठ झाले तर संस्थेच्या कार्यकारिणीचे अस्तित्व संपुष्टात येईल. शिवाय खाजगी विद्यापीठ झाले तर भांडवलशाही आणि पैसेवाल्या विद्यार्थ्यांना या विद्यापीठात प्रवेश घेता येईल. शिवाय संस्थेच्या 400 कोटींच्या मालमत्तेचे नुकसान होऊन गोरगरीब विद्यार्थ्यांना या विद्यापीठात शिक्षण घेता येणार नाही, असं यावेळी संस्थेच्या काही सभासदांनी सांगितलं. विद्यापीठ स्थापन करण्याचे तोटे अधिक आणि फायदे कमी असल्याने अनेक सभासदांनी सांगितलं. NCN न्यूजसाठी रोहन दैनी, नाशिक.